नमस्कार, मी Ajitkumar Parab आणि आज एकतीस डिसेंबर आहे. माझ्या हातात हे आंब्याचं पान आहे आणि इथे आपण आंब्याच्या झाडाखालीच उभे आहोत. या पाच झाडावर आम्ही कल्कीचा वापर सुरू केलेला आहे फवारणीसाठी. वीस नोव्हेंबरपासून या पाचही झाडावर कल्कीच्या फवारण्या सुरू आहेत आणि कल्की व्यतिरिक्त अन्य कोणतीही गोष्ट इथे वापरलेली नाही आहे. जमिनीतून सुद्धा कल्की दिलेली नाही आहे आणि अन्यही कोणत्याच गोष्टी म्हणजे शेण, शेणखत किंवा दुसऱ्या कोणत्याही अन्य निविष्ट्या या झाडाला दिलेल्या नाही आहेत. मात्र आजपासून आम्ही कल्कीसोबत शेणखताचाही वापर सुरू करणार आहोत आणि केवळ एवढ्याच उपायांनी ह्या झाडामध्ये आमूलाग्र बदल घडून आलेले आहेत. या पानाचा आकार तुम्ही पाहतच आहात आणि त्याशिवाय या झाडांना मोहरही खूप चांगला आलेला आहे, फ्रूट सेटिंग फार चांगलं झालेलं आहे आणि मुख्य म्हणजे थ्रिप्स, तुडतुडा, मावा, किडे या सगळ्यांपासून हे झाड म्हणजे ही झाडं पूर्णपणे मुक्त आहेत. थ्रिप्स आणि तुडतुडा येथे आहे, परंतु त्याचं प्रमाण अगदीच नगण्य म्हणजे एक टक्क्याहूनही कमी आहे आणि कुठे चिकटा पडणं वगैरे असा काहीच प्रकार ह्या झाडामध्ये नाही आहे. कल्कीमुळे वनस्पतींचं पूर्ण पोषण होतं, तसेच त्यांना किडी अळ्यांपासून वगैरे पूर्ण संरक्षण मिळतं. कल्की नेमकं काय करतं तर हरितगृहवायूंचं रूपांतर वनस्पतीसाठीच्या शुद्ध अन्नद्रव्यात करतं. त्यामुळे फक्त कल्कीच्या फवारण्या करून सुद्धा वनस्पतींचं पूर्ण पोषण होतं. आणि कल्कीमुळे आणखीन एक गोष्ट घडून येते, ते म्हणजे वनस्पतींचं शुद्धीकरण. वनस्पतींचं आंतरिक शुद्धीकरण होत असल्यामुळे ह्या किडी, अळ्या, थ्रिप्स, तुडतुडा, मावा किंवा ह्या कोणत्याही प्रकारच्या रोगस्थिती त्या वनस्पतीवर येत नाही. आपण या सर्वांना शत्रू समजत असतो आणि त्यांना घालवण्यासाठी विषाचा वापर करत असतो, जे सर्वथा चूक आहे. आपण कोणाशी लढतोय तेच आपल्याला नेमकं माहिती नाही आहे. हे जरी आपल्याला आकाराने लहान वाटत असले तरी ते ज्या यंत्रणेसाठी काम करतात ती शुद्धीकरण यंत्रणा म्हणजे सृष्टीची शुद्धीकरण शक्ती ही फार विशाल आहे आणि हे सगळेजण त्या यंत्रणेचा एक भाग आहेत. आपण त्यापैकी कोणत्याही एका यंत्रणेला दूर करण्याचा प्रयत्न केला तर त्याहून वरचढ असलेली दुसरी यंत्रणा तेथे दाखल होते. म्हणजे किडींना वगैरे मारण्याचा प्रयत्न केला तर किडींच्या वरचे तुडतुडा वगैरे तिथे येतात. तुडतुडांना मारण्याचा प्रयत्न केला तर थ्रिप्स येतात. थ्रिप्सलाही मारण्याचा प्रयत्न केला तर बुरशी येते आणि त्या बुरशीलाही आपण घालवण्याचा प्रयत्न केला तर संपूर्ण झाड वठून जाईल अशा प्रकारची आणखीन एक वरची बुरशी तिथे येते, म्हणजे फंगस येतो आणि सर्व काही हातचं निघून जातं. या दरम्यान त्या झाडामध्ये खोडकिडेसुद्धा शिरतात. त्या विषारी बनलेल्या फळांना अन्नचक्रातून दूर करण्यासाठी फळमाशीसुद्धा तिथे दाखल होते. हे सगळी यंत्रणा ही सृष्टीची शुद्धीकरण शक्ती आहे.
आणि अन्नचक्र शुद्ध स्थितीत चलित ठेवणं हे त्यांचं काम आहे. त्यामुळेच रासायनिक खतांचा वापर आणि विषारी कीटकनाशकांचा वापर या गोष्टीवर आपण गांभीर्याने विचार केला पाहिजे आणि ते पूर्णपणे बंद करता येईल, त्यांच्या दुष्टचक्रातून आपण स्वतःची सुखरूपपणे सुटका करू शकू असा खात्रीशीर नैसर्गिक मार्ग आपण शोधला पाहिजे. सुदैवाने आम्हाला तो सापडला आणि आता आम्ही तो सर्वांसाठी उपलब्धसुद्धा केलेला आहे. औदुंबर वृक्षापासून बनलेलं हे पूर्णपणे नैसर्गिक असलेलं जैवरसायन वनस्पतींच्या शुद्धीकरणासाठी आणि पूर्ण पोषणासाठी सहाय्य करतं. धन्यवाद.